श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 7 दिवसांनी शनिकृपेने या राशींना मिळेल गडगंज श्रीमंती. कर्म बदलल्यास लाभेल अपार पैसा, आयुष्याचं होईल सोनं. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. ज्योतिषशास्त्रात शनीला महत्त्वाचं स्थान आहे. शनी प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट कर्मानुसार फळ देत असतात. शनी अत्यंत धीम्या गतीने आपली चाल बदलतो. सर्व ग्रहांमध्ये शनी हा सर्वात मंद गतीने जाणारा ग्रह आहे. एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी त्याला सुमारे 2.5 वर्ष लागतात. त्यामुळे शनीला पुन्हा त्याच राशीत जाण्यासाठी 30 वर्ष लागतात. शनीचा शुभ प्रभाव असलेला व्यक्ती शून्यातून विश्व निर्माण करू शकतो. वैदिक पंचांगानुसार 18 ऑगस्ट 2024 रोजी शनिदेव नक्षत्र परिवर्तन करणार आहे. शनिदेव पूर्वा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे. शनीची ही स्थिती ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्वाची मानली जाते. शनिदेवाच्या या नक्षत्र परिवर्तनातून काही राशींना लाभ मिळण्याची शक्यता आहे. पाहूया त्या नशीबवान राशी कोणत्या आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. शनी नक्षत्र बदल करताच या राशींचे चमकणार भाग्य. मेष राशी. शनीच्या नक्षत्रात होणारा बदल मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. व्यावसायिकांना धनलाभ होऊ शकतो. अडकलेली कामं मार्गी लागू शकतात आणि अडकलेले पैसे परत मिळू शकतात. गुंतवणुकीतून आर्थिक लाभ होऊ शकतो. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. तसंच जुन्या स्रोतातूनही आर्थिक आवक सुरू राहू शकते.
उत्पन्नात देखील वाढ होऊ शकते. स्पर्धा परीक्षा आणि सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्यांना शुभ बातमी मिळू शकते. न्यायालयीन प्रकरणातही या काळात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. या लोकांना धनलाभ होऊ शकतो. यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या लोकांच्या कुटुंबात आनंद, सुख समृद्धी लाभेल. त्यांनी आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. या काळात प्रवासाचीही शक्यता आहे. तसेच कुटुंबात आनंदी वातावरण राहू शकते. या काळात तुमच्या अनेक इच्छा, आकांक्षा पूर्ण होतील. प्रत्येक कामात यश मिळेल. तुम्हाला पदप्रतिष्ठा प्राप्त होईल. या काळात फक्त तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. त्यांच्यासोबत दूरचे प्रवास घडतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. तीर्थक्षेत्रांना भेटी द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. शनिदेवाची वक्री चाल मेष राशीच्या लोकांसाठी बंपर फायदा घेऊन येणारी ठरू शकते. या राशीच्या लोकांच्या जीवनात सुख, संपत्ती आणि समृद्धीची शक्यता निर्माण होत आहे. या काळात तुम्हाला कोणत्याही कामात चांगले यश मिळू शकते. तसेच व्यवसाय आणि नोकरीत चांगला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांना या काळात वेतनवाढ आणि पदोन्नती मिळू शकते. कामात तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. यावेळी तुमच्यासाठी उत्पन्नाचे अधिक स्रोत निर्माण होऊ शकतात. त्यानंतर आहे वृषभ राशी. शनिदेवाच्या नक्षत्रात होणारा बदल वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अनुकूल ठरू शकतो. तुम्हाला पैसे मिळू शकतात. बेरोजगारांना नोकऱ्या मिळू शकतात. भागीदारीच्या कामात फायदा होऊ शकतो. रखडलेली कामं पुन्हा वेगाने सुरू होऊ शकतात.
तुम्ही करत असलेल्या तुमच्या कामात तुम्हाला चांगलं यश मिळू शकते. नवीन उत्पन्नाचे मार्ग लाभणार असून तुमचं बँक बॅलन्समध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात वाहन आणि मालमत्ता खरेदी करू शकता. नोकरीत बढती मिळू शकते. सामाजिक क्षेत्रात मान सन्मान मिळू शकतो. या लोकांच्या आयुष्यात मनासारखा जोडीदार येऊ शकतो. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ सुवर्ण काळ आहे. जर नवीन काम सुरू करायची इच्छा असेल तर ही चांगली वेळ आहे. प्रत्येक कामात यश मिळवण्याचा योग निर्माण होत आहे. या लोकांच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदेल. शनिदेवाच्या वक्री चालीमुळे वृषभ राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. येणारे दिवस या राशींच्या घरात शनिदेवाच्या कृपेने चांगला पैसा येऊ शकतो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. जे काम हाती घ्याल त्यात यश मिळू शकते. बेरोजगारांना नोकरीची संधी मिळण्याची शक्यता आहे. या राशीतील लोकांना वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता असून घरात नवीन वाहन येण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांचे चांगले दिवस येऊ शकतात. व्यवसायात भरपूर फायदा होऊ शकतो. शेअर्स, सट्टा, लॉटरी यातील गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. व्यवसायात मोठे यश मिळू शकते. रखडलेली कामे मार्गी लागू शकतात. प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळाल्याने यश मिळू शकते. हा काळ सर्वच बाबतीत चांगला ठरू शकतो. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. त्यानंतर आहे कुंभ राशी.
कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीचे नक्षत्र बदल शुभ ठरू शकते. या काळात तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. सध्याच्या नोकरीत तुमच्या इच्छेनुसार बढती आणि पगारवाढ मिळू शकतो. आर्थिक लाभासोबतच तुमच्या कामाच्या ठिकाणीही प्रगतीची शक्यता आहे. अनेक रखडलेल्या योजना पुन्हा सुरू होऊ शकतात. छोट्या व्यवसायातही जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय परदेशाशी संबंधित असलेल्या लोकांना यावेळी चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. यावेळी या राशीच्या व्यक्तींना सर्व भौतिक सुख मिळू शकतात. व्यावसायिकांना यावेळी चांगला नफा मिळू शकतो. अविवाहित आहेत त्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. शुभ योग जुळून आल्याने यंदाच्या श्रावणामध्ये कुंभ राशीच्या लोकांना नशिबाची चांगली साथ मिळू शकते. मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. शेअर मार्केटमधून भरपूर पैसा हाती लागू शकतो. जीवनात भौतिक सुख मिळण्याची शक्यता आहे. पैसे येण्याचे काही नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यावसायिकांना या काळात चांगला नफा मिळू शकतो. नोकरदार वर्गाला प्रगतीच्या नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. प्रेम प्रकरणात यश मिळू शकते. वैवाहिक जीवन चांगलं राहण्याची शक्यता आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. या राशीच्या विद्यार्थ्यांना बुध गोचरचा लाभ मिळू शकतो. बेरोजगार असणाऱ्या लोकांचे या दरम्यान भाग्य खुलू शकते. या काळात आर्थिक लाभाच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. बरेच दिवस रखडलेल्या कामांना गती मिळू शकते. कोणत्याही व्यवसायाशी संबंधित असलेल्यांना चांगला सौदा मिळू शकतो. सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. नात्यात गोडवा राहण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळू शकते. श्री स्वामी समर्थ.
चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.